नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती धुळे व नंदुरबार तर्फे पत्रकार परिषद घेऊन केले आवाहन. भव्य पेन्शन मेळावा 2 नोव्हेंबरला घेणार. मेथी येथील 14व्या वित्त आयोगाच्या निधीचा लाखो रुपये भ्रष्टाचार करणारे सरपंच यांच्यावर गुन्हा दाखल करा. सीओ कॅबिन जवळच आंदोलन सुरू. जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती धुळे व नंदुरबार संघटनातर्फे आज मराठी पत्रकार भवन, साक्री रोड या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. 2 डिसेंबर 2021 दुपारी 4 वाजता कल्याण भवन, संतोषी माता चौक, धुळे येथे आयोजित करण्यात आला आहे. प्रमुख मागण्या: अन्यायकारक DEPS व NPS योजना बंद करा व जुनी पेन्शन लागू करा. केंद्र शासनाच्या 5 मे 2019च्या शासन निर्णयानुसार मयत वारसांना जुनी पेन्शनचा त्वरित लाभ मिळावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर मृत्यू आणि सेवाचा लाभ मिळावा. या मागण्यांसाठी दिनांक 22 नोव्हेंबर 2021 रोजी पेन्शन संघर्ष यात्रेचा प्रारंभ होणार असून सदर यात्रेचे दिनांक 2/11/21 रोजी चाळीसगाव चौक, पुणे धुळे मार्गे कल्याण भवन येथे दुपारी 4 वाजता आगमन होणार आहे. सर्वांनी भव्य पेन्शन संघर्ष मेळाव्यात सहभागी व्हावेत, असे आवाहन जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती धुळे व नंदुरबार यांनी पत्रकार परिषद घेऊन आवाहन केले आहे. यावेळी धीरज परदेशी, ज्ञानेश्वर बाविस्कर, तुषार महाले आदी उपस्थित होते.
आम्ही धोरणात्मक निर्णय असं शब्द होतो.
निर्णय ही योजना फेटाळून
ज्यावेळेस आमच्या काळात आता आंदोलन उभं होतो आम्ही, आता बस आतापर्यंत आम्ही आम्ही आंदोलन केलं होतं.
आपण शासनाला
मागच्या काळात बरेच आंदोलन झाले.
हिंदू संप केलाय बरं सर, हिंदू संप आम्ही केलाय.
बातमी आली नाही.
हा, म्हणजे त्या गोष्टीचा एक केलं
नाही. वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तुमचे आंदोलन चालू आहे, पण असं एकत्रित
मी धीरज जगन्नाथ परदेशी, जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती धुळे नंदुरबारचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. येत्या 2 डिसेंबर 2021 रोजी दुपारी 4 वाजता जुनी पेन्शन मागणीसाठी जी संघर्ष यात्रा निघाली आहे, त्या यात्रेतील पदाधिकाऱ्यांचं धुळे शहर येथे आगमन होणार आहे. या माध्यमातून यासाठी धुळे जिल्हा जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती यांच्या माध्यमातून त्यांचं सर्वांचं स्वागत आणि पेन्शन मेळावा आयोजित केलेला आहे. तर कल्याण भवन, शिवतीर्थ संतोषी माता मंदिर या ठिकाणी या मेळाव्याचे आयोजन होणार आहे. तरी सर्व जिल्ह्यातील सर्व कर्मचारी बांधवांनी दुपारी 4 वाजता या मेळाव्याला उपस्थित राहावं असं मी आमच्या सर्वांतर्फे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.